नमस्कार, मी धनाजी मनोहर फड. आज पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणावरून एका नव्या व्हिडिओसोबत. आज मी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये ऐतिहासिक असणाऱ्या पानचक्कीच्या परिसरामध्ये. सतराशे चौवेचाळीसमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पानचक्कीची सुरुवात झाली. आपण माझ्या पाठीमागे आपणाला हे जे काही विहंगम असं दृश्य दिसतंय ते संपूर्ण दृश्य म्हणजेच पानचक्कीचं आहे. आपण पाहू शकता की या उंच अशा या टेकड्यावरून या ठिकाणी पाणी पूर्णतः या स- जलामध्ये पडताना दिसतंय. तर प्रामुख्याने पानचक्कीची निर्मिती कशी झाली किंवा पानचक्कीचा इतिहास काय आहे, तर हा मी आपणाला या ठिकाणी थोडक्यात सांगतो. पानचक्कीची निर्मिती सतराशे सत चौवेचाळीसमध्ये झाली. या ठिकाणावरून वीस फूट खोल खोदत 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 जटवाडाच्या पर्वतापर्यंत प्रामुख्याने खोदत गेल्यानंतर तिथे काही झरे लागले आणि त्या झऱ्यातून मातीच्या मात पैपाच्या माध्यमातून प्रामुख्याने या ठिकाणी पाणी आणलं गेलं. गेल्या अनेक दशकापासून हे पाणी सतत आपणाला या ठिकाणी पडताना दिसतंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील एक ऐतिहासिक ठेवा म्हणजे अनेक पर्यटक मोठ्या संख्येने Panchakki पाहण्यासाठी येतात. त्यामुळे मी आपणासही विनंती करेन की तुम्ही जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या शहरामध्ये याल तेव्हा येथे असणारा मग दख्खन का ताज अर्थातच बीबी का मकबरा सोबतच शहरात असणारं हे पानचक्कीचं ठिकाणी आपण पाहावं ही आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय. पाहू शकता आपण या पानचक्कीच्या परिसरात हे उंच असं वडाचं असणारं झाड. त्यानंतर जर का तुम्ही थोडासा कॅमेरामॅनला मी झूम करून दाखवलं तर या जलाशयामध्ये खूप सारे असे मासे आहेत जे लहान मुलांना आवडतात. त्यानंतर सध्याला इथे जो फेरा आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. या ते जात आहे जे जातं फिरून पाणी वर काढलं जातं आणि ते वर आपल्याला त्या जलाशयामध्ये पडलेलं दिसतं. कुठलंही माध्यम नाही, कोणताही इलेक्ट्रॉनिक्सची ऊर्जा नाही, नैसर्गिक तत्वावर सतत फिरत राहणारं हे जातं आपण या ठिकाणी पाहताय. आणि मोठ्या संख्येने पर्यटक येतात या ठिकाणी पाहतात, त्यामुळे आपणही अवश्य या आणि पहा. एक ऐतिहासिक ठेवा म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमधील Panchakki.
देखिए, इसको जो है Panchakki बोला जाता है, पवन नहीं। पवन बोले तो हवा होता है, पन बोले तो पानी होता है। पानी से चलने वाला एक चक्की बनाई गया। Panchakki सत्रह सौ चौवालीस में तैयार होगी। हजरत बाबा शाह मुसाफिर तीन सौ साल पहले रशिया से आए थे। ये जो बड़का पेड़ है छह सौ साल पुराना है। ये बाबा इस पेड़ के करीब बैठ के पानी के लिए प्रार्थना की है। ये जो पानी आ रहा है छः किलोमीटर दूरी से। बीबी के मकबरे के पीछे एक जटवाड़ा पहाड़ी है, उसी पहाड़ के नीचे से नहर बनाते लाए हुए है। वो नहर से होते हुए यहाँ तक पानी आ रहा है जिस पे चक्की चल रहा है. जैसा आधा पानी हाउस में गिरता है और आधा पानी चक्की पे जाएगा. उस ज़माने में आटा वगैरह हाथ से पीसे जाता था. ये बाबा ने एक पंखा बनाया. पंखे की हर ब्लेड पे जब पानी गिरता है पंखा चलता है. पंखा चलने से चक्की चलेगा. उसी चक्की से आटा पीस के सभी धर्म के लोगों को खाना खिलाई जाता था. ये जो पानी का टैंक है बारह फीट गहरा नीचे है. इसी के आखिरी कॉर्नर पे अस्सी फीट नीचे गहरा है. सामने जो लाल गेट दिख रहा है, ऐसे औरंगाबाद शहर के अंदर बावन गेट बनाए गए हुए हैं. ये बावन गेट में से ये गेट का नाम है महमूद दरवाज़ा. जो आर्किटेक्ट साहब ने ये गेट Panchakki का डेकोरेशन किए है, उनके नाम से ये गेट बनाई गए हुए है, महमूद गेट. ओके.